एक बार जो मैंने commitment कर दी तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता, असा dialoge मारत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी तरुणांची मने जिंकली. हा dialoge सलमान खान माझ्याकडूनच शिकला आहे, हवे तर त्यांना जाऊन विचारा. खरा ऍक्टर आपणच आहे म्हणताच एक नेता एक आवाज, उदयन महाराज उदयन महाराज असा जयघोष उपस्थितांनी केला.
एक बार जो commitment करता तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. एक बार जो commitment करता तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. हा सलमानला dialoge मी शिकवला, तो मला त्याचं कॉपी करतोय. त्याचा आता ऍक्टिंगला येतोय, त्याचा आता फोटोशूट तिथे आहे, त्याला विचारा. ही नंतरची, ही पडद्यावरची ऍक्टर आहे, आपण ओरिजिनल ऍक्टर आहे. आणि ओरिजिनल ऍक्टर त्याला रिटेक नसतं, एवढं लक्षात घ्या. आणि त्यामुळं जे मी बोलतो त्याला रिटेक नाही, जे बोलतो तेच करतो. आणि आजपर्यंत कोणाचा विरस होऊन दिलेला नाही. फक्त एवढंच सांगतो.